ए पीक पाहणीची चुकीची अंमलबजावणी तथा वरिष्ठ महसूल अधिकारी यांच्या दबावाखाली सुट्टीच्या दिवशी काम करताना आर्णी तालुक्यातील तलाठी अजय पस्तापुरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विदर्भ पटवारी संघ नागपूर जिल्हा शाखा यवतमाळ यांनी एका आठवड्यापासून आंदोलन सुरू केले असून सुद्धा देखील प्रशासनाकडून अद्यापही दखल घेण्यात आली नसल्यामुळे स्थानिक नेर येथील पटवारी संघातर्फे नेर तहसील कार्यालयात धरणे आंदोलन करण्यात आले. महसूल नव्हे तर प्रशासनाच्या मानला जाणारा घटक म्हणजे तलाठी वरिष्ठांच्या आदेशानुसार निवडणुका, नैसर्गिक आपत्ती, लोकाभिमुख उपक्रमात तंतोतंत पालन करणारा घटक असताना त्यांच्यावर शासन निर्णय परिपत्रक याचा कुठलाही विचार न करता तलाठी यांच्यावर उपक्रम तथा योजना राबवण्यासाठी दबाव आणण्यात येते. अशा दबावामुळे तलाठी अजय पस्तापुरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तलाठी अजय यांच्यावर दबाव निर्माण करणाऱ्या संबंधितावर कार्यवाही तसेच तलाठी अजय पस्तापुरे यांच्या कुटुंबियांना शासनाकडून तात्काळ मदत मिळावी या मागणीसाठी विदर्भ पटवारी संघ नागपूर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक शाखेत संपूर्ण तलाठी पदाधिकाऱ्यांनी स्थानिक नेर तहसील कार्यालयामध्ये धरणे आंदोलन केले. यावेळी बाळकृष्ण गाढवे, अध्यक्ष विदर्भ पटवारी संघ नागपूर, रुपेश थोटांगे, अविनाश सरडे, सिद्धार्थ भगत, भरत पिसे तसेच नेर तालुक्यातील सर्व तलाठी उपस्थित होते.
ई पीक पाहणीमधील जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासनाच्या दडपशाही विरुद्ध आज हे आंदोलन विदर्भ पटवारी संघ जिल्हा शाखा यवतमाळने आयोजित केलेले आहे आणि आजचे आंदोलन हे जिल्ह्यातील 16ही तहसील कार्यालयासमोर पेंडॉल टाकून निर्धारित वेळेनुसार चालू आहे. जर जिल्हा प्रशासनाने अजय पस्तापुरे, मृतक तलाठी अजय पस्तापुरे यांच्या कुटुंबियांना न्याय दिला नाही आणि ई पीक पाहणीमधील तलाठी संवर्गावर जो वेठीस धरण्याचा प्रकार चालू केला आहे तो बंद केला नाही तर विदर्भ पटवारी संघ यापुढेही आंदोलनाची तीव्रता आणि व्यापकता वाढवेल आणि अजय पस्तापुरे यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कार्यवाही होत नाही तोपर्यंत हे आंदोलन नेटाने आणि जोमाने चालू राहील.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.